सगळे सावज टप्प्यात आहेत. आता सगळे सावज टप्प्यात आहेत. झडप कधी घालायचं बघू आता. पण मला एवढंच सांगायचं, कधीच मी चुकीचं काय केलं नाही आणि मी कधी चुकीचं करणार नाही. सांगायचं, कधीच मी चुकीचं काय केलं नाही आणि मी कधी चुकीचं करणार नाही. कुमार गोरेनं सहन केलं ना, त्यातलं 1% सहन करून दाखवा, 1% सहन करून दाखवा, 1% बघा माझ्यासारखा नशीबवान कोण असेल? एक शेतकऱ्याचं पोरगं उठतं काय, 4 वेळा आमदार होतं काय, ग्रामविकास खात्याचा मंत्री होतं काय, आणि ज्या विठुरायाच्या पालखीचं दर्शन घ्यायला तडफडत असणारं पोरगं, ज्याला विठुरायाची पालखीपर्यंत पोचायला कधी मिळालं नव्हतं, पालखीला जायला कधी मिळालं नव्हतं, त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारी आता तुमच्या या jaykumar goreवर आहे. उद्याच पालखीच्या नियोजनाची बैठक आहे. त्यामुळं विठुरायाच्या नगरीची सेवा करायची संधी मला आहे. संपर्क मंत्री मी जिथून आहे आणि तुळजाभवानीचं मंदिर ज्या ठिकाणी आहे त्या भूमीचा मी संपर्क मंत्री आहे, त्या भूमीची सेवा करायची संधी मला आहे. अक्कलकोट इथंच आहे, अक्कलकोटच्या स्वामींची सेवा करायची संधी मला आहे. त्यामुळं आपण सगळेजण बघताय की आता मी सोलापूरचाही पालकमंत्री आहे. त्यामुळे एवढं सगळं पटापट मिळते माहिती नाही, पण मला किती मिळालं तुम्हाला माहिती आहे. या लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे की याला आनंद होऊ द्यायचा नाही. मग निवडणूक जिंकायच्या आधी पण आणि निवडणूक जिंकल्यावर पण, मंत्री व्हायच्या अगोदर आणि मंत्री झाल्यावर पण, आणि शपथ घेतली की ह्याला कधी आनंदात ठेवायचा नाही. आणि देवाने ठरवलंय याला किती अडथळे आणले तरी अडथळे आणणाऱ्याच्या छाताडा उभा राहून याला पुन्हा उभा करायचा आहे, हे परमेश्वराने ठरवलेलं आहे. तेव्हा अशा असंख्य अडचणी आल्या, असंख्य माझ्यावर आरोप झाले, असंख्य ठिकाणी मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, पण लोणार बाबाचे, माझ्या मायमाऊलींचे, माझ्या बांधवांचे आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी उभे राहिले आणि सगळ्या संकटातनं मार्ग काढून jaykumar gore सगळ्या संकटावर मात करून पुन्हा राज्याची सेवा करतोय. हे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होतंय. त्यामुळे फरक पडत नाही डॉक्टर साहेब, कुणावर संकट नाही आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर संकट आली, महात्मा फुलेंच्यावर संकट आली, अहिल्यादेवींच्यावर संकट आलं, सावित्रीबाई फुलेंच्यावर तर संकटाची मालिकाच होती, त्यांच्यावर संकट आली. ठीक आहे, मी त्यांच्या पायाची धूळ आहे, पण माझ्यावर असंख्य संकट आली. पण शेवटी हा पण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं पुढे चालणारा मावळा आहे. त्यामुळे अशा संकटाला आप्पा मी कधी भीक घालत नाही आणि जे आपल्या ह्याच्यात आहे ना ते कुणी काढू शकत नाही. त्यामुळं अशा असंख्य घडी आहे की ज्यांना मी मंत्री झालो ना कधीच आवडलं नाही. आमदार झालेलं आवडत नव्हतं, मग मंत्री झाला तर विषय सोडून द्या. आणि त्याच्यापुढे सोलापूरचं पालकमंत्री झाल्यावर तर काय सांगू, नदीच्या कडेला पूजा घातल्या.
काळ्या काळ्या भोवल्या कुठं कुठं बांधल्या, पण ती पण जादू नाही चालली, ती पण जादू नाही चालली. आणि मग काहीच जमलं नाही म्हणून मायमाऊलीला पुढे मध्ये घालायचा प्रयत्न केला. मायमाऊली ज्याच्यात दम आहे ना, ज्या मर्दाच्या अवलादी असतात त्या मैदानात येऊन लढतात आणि ज्यांच्यात दम नसतो ते षडयंत्र करतात. या षडयंत्र करणाऱ्या अवलादी सुद्धा या महाराष्ट्रानं बघितल्या आणि त्यांचं पितळ उघडं पडलं. आता काळजी करू नका, मी काय बोलणार नाही त्या विषयावर. लोणार बाबा बघून घेईल, शंभू महादेव बघून घेईल, सिद्धनाथ बघून घेईल, विठुराया बघून घेईल, मी काय त्याच्यावर जाणार नाही. आणि आता बघतोय आस्ते आस्ते सगळ्यांच्या. पण मी कायम सांगितलं की मी कुणाच्या वाटेला जात नाही, आपल्या वाटेला कुणी जायचं नाही आणि आपल्या वाटेला गेला तर आपण सोडत नाही. अनेकांना वाटलं हे फक्त बोलतोय, पण मी तेही सांगितलं की सावज टप्प्यात आल्याशिवाय मी हात घालत नाही. मग वर्ष लागल, 2 वर्ष लागल, 3 वर्ष लागल. आता सगळे सावज टप्प्यात आहेत, आता सगळे सावज टप्प्यात आहेत. झडप कधी घालायचं बघू आता. पण मला एवढंच सांगायचं, कधीच मी चुकीचं काय केलं नाही आणि मी कधी चुकीचं करणार नाही. आणि ज्या दिवशी ती वेळ येईल त्या दिवशी राजकारण सोडून घरी बसेल, काय अडचण नाही. काय अगदी जेवढं सगळं मिळालंय मला आयुष्यात जे काय मिळवायचं होतं, जिथं पोचायचं होतं तिथं मी आता पोचलेलो आहे, तिथं मी पोचलोय. हे सगळं मी बघितलं आता. त्यामुळं आता फक्त माझ्या पुढे एकच उद्दिष्ट आहे, परमेश्वरानं नवीन जीवन दिलंय. एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला, त्यातून पुन्हा उभा राहिलो. तेव्हाही गडी म्हणत होता आता नीट चालेल का नाही, नीट जमल का नाही, नीट बोलल का नाही, आता पहिल्यासारखं काम जमल का नाही. त्याच्यातनही देवानं मला पुन्हा उभा केला. आज ताकदीनं तुमच्या सगळ्यांच्या पुढे उभा आहे. मग एवढ्या संकटातनं जेव्हा जयकुमार इथं येतो तेव्हा देवानं पण माझ्याकडून काही अपेक्षा ठेवलेल्या आहेत, देवाला पण माझ्याकडून काय करून घ्यायचंय आणि ते करून घेण्यासाठी परमेश्वर माझ्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे मी एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगेन, कुणी किती देव पाण्यात घालू द्या, पण जे उद्दिष्ट मला परमेश्वरानं, माझ्या पक्षानं, माझ्या नेत्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे ते उद्दिष्ट पूर्ण झाल्याशिवाय jaykumar gore थांबणार नाही, हे मात्र मी नक्की आपल्याला या निमित्तानं सांगतोय. तर बाकीचं सगळं बाजूला ठेवा, आपण सगळे मिळून या तालुक्याच्या विकासासाठी, या माझ्या मान खटावच्या मातीसाठी आणि या राज्यासाठी आपण सगळे मिळून विकासाचा संकल्प घेऊन पुढे चाललोय. त्या संकल्पात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता मला कायम आहे, हे या दिवशी मी मनापासून सांगेन. पत्रकार बंधू बसले होते, बोलताना त्यांना वाटलं मी कुणाला बोलतोय का काय, कुणाला सांगतोय का काय. काळजी करू नका, आता मी ठरवलंय बोलायचं नाही, आता कार्यक्रम करायचा ठरवलेला आहे. त्यामुळं जे काय घडणार आहे ते घडणार आहे. तेव्हा अनेक लोक सांगतात की मी नाही बाबा त्यात, मी नव्हतो बाबा त्यात, सांगतात सगळेजण, माझा काही संबंध नाही बरं का. परवा तर एक गडी पाक घरातनं कुणाकुणाला पाठवून दिलं आणि साहेबांच्या पाया पडले, माझा काही संबंध नाही बघा त्यात, आम्ही काहीच केलं नाही. पण कुणी काय काय केलंय याचा सगळ्याचा सगळा हिशोब माझ्याकडे आहे. आणि सुदैवानं बघा कशी वेळ असते, नियतीनं 10 षडयंत्र माझ्या विरोधातली केली, प्रत्येक वेळी मी सहन केलं. पण जेव्हा 11वं शेवटचं षडयंत्र जेव्हा माझ्यावर आलं, त्या षडयंत्राचा प्रत्येक शब्दान शब्दाचा पुरावा आज माझ्याकडे आहे. कोण कुठं बसला, कोण कुठं बोलला, कुणी काय षडयंत्र ठरलं, कुणाला किती पैसे द्यायचं ठरलं, कुणाला कसं ठरलं, कोण कुठं गेलं, कोण कुठं कुणाला सोबत घेतलं आणि कसं ठरलं होतं, या सगळ्याचं सगळे आणि हे सगळे पुरावे त्यांनीच माझ्याकडे दिले. आता वाट बघतोय फक्त कुणाचा कार्यक्रम कधी लागतो एवढाच विषय आहे. अनेक गडी जाऊन फडणवीस साहेबांच्या पाया पडले, आम्हाला वाचवा म्हणून सांगितले. माझं एवढंच सांगणं आहे, जयकुमार गोरेच्या दम आहे सगळं सहन करायची, सगळं भोगलंय, सगळं सहन केलंय. जयकुमार गोरेनं सहन केलं ना, त्यातलं 1% सहन करून दाखवा, 1% सहन करून दाखवा, 1%.